Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न हे त्यांचं मॅक्झिमम टनेज आहे. गोण्या आणायच्या टाकायच्या, पण त्या गोण्यांनी खरंच शेतकरी मित्रांनो पिकावर तुम्हाला बदल दिसेल, पण मातीची वाट लागते अक्षरशः. हमखास वजन वाढ म्हणजे टनेजमध्ये तर वाढ होणारच, पण ऊसाचे वजन, ऊसाची जाडी ह्या गोष्टी हे मेंटेन करतं ते म्हणजे बायोसृष्टी. तीस बत्तीस कांड्याच्या पुढे आपला ऊस गेला नाही.
एवढी कवाच नाही, पहिलीच वर आलाय त्याचा
आणि आज किती कांडे आहेत आपल्या ऊसाला?
पंचायत.
पंचेचाळीस. तर आज त्यांना एवढी गॅरंटी आहे की जिथं पन्नास पंचावन्न जायचं डायरेक्ट साहेब म्हणतात की सत्तर ऐंशी. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण रावणगाव श्रीयुत आटोळे साहेबांच्या प्लॉटवरती आलेलो आहे ऊसाच्या. तर गेले एक दोन महिन्यापासून जे कारखाने चालू झालेत तसं आपलं Rama Agrotech जे म्हणतं की बाप दाखवून नाहीतर श्राद्ध घाल, त्या म्हणीप्रमाणे आम्ही आता प्रत्येकाला प्रत्येक प्लॉटवर जाऊन लाईव्हमध्ये शेतकऱ्यांना आपल्या ऊसाला आलेले रिझल्ट दाखवतोय. ते म्हणजे त्यातलाच हा एक रिझल्ट. तर दोन महिन्यापासून आज युट्यूबवर आपले व्हिडिओ आहेत, कोणाचा एकशे दोन टन रामा ॲग्रोटेकचं उत्पन्न वापरलं, एकशे पाच टन, एकशे पंचवीस टनापर्यंत. हे दौंड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे व्हिडिओ आहेत आपल्या युट्यूबला. तर तशातच आज ह्या शेतकऱ्यांचा आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. तर आटोळे साहेबांची ओळख करून घेऊ आपण, आणि आटोळे साहेबांनी या प्लॉटवरती काय वापरलेले किंवा Rama Agrotech व्यतिरिक्त दुसरं काय वापरले हे त्यांना विचारू, त्यांची ओळख करून घेऊ शेतकरी मित्रांनो. रामकृष्ण हरी सर, आपली ओळख करून द्या इतर शेतकरी मित्रांना जे आपल्या युट्यूबवर पाहणार आहेत त्यांना आपली ओळख करून द्या आणि आपल्या ऊसाबद्दलची माहिती पाहिजे.
रामकृष्ण.
मी सयाजी महादेव आटोळे. आम्हाला बाळासाहेब सांगळे यांनी दाजीच्या नात्याने दाजी तुम्ही सोडा, दाजी सो सोडा, आम्ही एक एकर शेप रामा
दाजी काय सोडा,
रामा ॲग्रोटेक
हा म्हणजे दाजी Rama Agrotech हे उल्लेख करा, शेतकऱ्यांना समजू द्या.
रामा ॲग्रो हा रामा ॲग्रोटेकचं ते औषध एका एकरात पूर्णपणे त्यांनी चार डोस ही
केंड आणा, केंड बॉक्स
हा, रामा
आणि
बॉक्स ठेवला, केंड आणा तेवढं.
ॲग्रोटेकचे उत्पन्न पूर्ण वापरले.
ते तीन वर्ण मारली,
तिकडं माग आहे, माग.
हा, म्हणजे तीन स्प्रे झाले आपले, तीन स्प्रे ऊसावरती झाले आणि खालून डोस झाले, जे शेड्यूल आहे रामा ॲग्रोटेकचं ते.
वर्ण मारली आणि चार खालनं सोडली. हा, तीन प्रे खालून चार झाले.
तर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल तुम्ही वापरलं, पण त्या व्यतिरिक्त दुसरं काय ह्या ऊसाला टाकले का आपण?
त्या रामा ॲग्रोटेक नाही नाही काही नाही टाकलेलं.
दुसरं काहीच नाही. म्हणजे दुसरं रासायनिकचं किंवा कुठलंही दाणेदार कुठलं चिमूटभरही या ऊसाला टाकलेलं नाही.
एक रुपयाचं टाकलेलं नाही.
बरं, तर तुमचं इथून मागचं किती वर्ष झालं ऊस शेती करताय तुम्ही?
चांगलं पंधरा दहा पंधरा वर्ष.
पंधरा वीस वर्ष झालं तुम्ही ऊस शेतीमध्ये, म्हणजे स्वतःच्या शेतीमध्ये ऊस हे पीक घेताय. पण दरवर्षी जे इथून मागचे दहा पंधरा वर्षात ऊस घेतलं तर त्याचं टनेज किती भरलं तुमचं मॅक्झिमम?
पन्नास चाळीस पन्नास पंचावन्न.
शेतकरी मित्रांनो, चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न हे त्यांचं मॅक्झिमम टनेज आहे.
हां हां
या क्षेत्रामध्ये त्यांचं पन्नास ते पंचावन्न टनेज आहे. पण आज आपण हेच शेतकरी मित्रांना सांगू की आज आठवले साहेब तुम्हाला काय वाटतं हा ऊस बघून? पहिला जो काळ होता की शेतकरी मित्र काय करायचे की बैलगाड्या भरून, ट्रॅक्टर भरून गोण्या आणायच्या, टाकायच्या. पण त्या गोण्यांनी खरंच शेतकरी मित्रांनो पिकावर तुम्हाला बदल दिसेल, पण मातीची वाट लागते अक्षरशः. तर त्या रसायनाने जे मातीचा पोत बिघडत चाललाय, आज धरणी माता आपली जी बळीराजाची जी आई म्हणतात, काळी आई, तर तिचा जो पोत आपण बिघडत चाललोय ते पोत सुधरवण्याचं काम करतं ते म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनी. तर रामा ॲग्रोटेक कंपनीचं आठवले साहेबांनी जी कंपनीवर विश्वास ठेवून कुठलंही चिमूटभर रासायनिक न आणता फक्त केंद्रांवर, ते म्हणजे आठवले साहेब हे वापरले का आपण? सांगा साहेब, दिलतं का हे दाजीला?
ज्ञानशक्ती दिलत.
दाजीला दिलतं ना?
हा, दिलत दिलत.
आता ते म्हणतात दाजी म्हणायचे सोडा सोडा, काय सोडा, तर हे ज्ञानशक्ती,
ज्ञान ज्ञान
ज्ञानशक्ती.
ज्ञानशक्ती दिलत,
बरोबर ना?
हा,
बायो समृद्धी दिलत, बायो
तर तुम्ही ज्ञानशक्ती कसं, ज्ञानशक्ती सोडल्यावर तुम्हाला काय बदल जाणवला?
ज्ञानशक्ती, वायू समृद्धी, हिरवगारपणा, फुटवा.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्ञानशक्ती हे असं प्रोडक्ट आहे की तुम्ही एक दोन तीन चार सलग आळवण्या घ्यायच्यात लागणीनंतर. तर लागणीनंतर ज्ञानशक्ती ही पहिली आळवणी आहे. बांधणीनंतर जे दुसरा डोस आहे, दुसरं रामा ॲग्रोटेकचं ऊसासाठीचं स्पेशली उत्पादन म्हणजे बांधणीनंतर तर बायोसमृद्धी. बायोसमृद्धी हे बांधणीनंतरचे सलग चार ते पाच पाच डोस करायचे आणि कांडीच्या पेऱ्यातील अंतर, जाडी, वजन आणि काळोखी वाढते. याच्यानंतर आणि नंतर आठ ते दहा महिन्याचा ऊस झाल्यानंतर बायोसृष्टी आणि सायझर हे पाटपाण्यातून किंवा ड्रिपने द्यायचे शेतकरी मित्रांनो. हमखास वजन वाढ म्हणजे टनेजमध्ये तर वाढ होणारच, पण ऊसाचे वजन, ऊसाची जाडी ह्या गोष्टी हे मेंटेन करतं ते म्हणजे बायोसृष्टी आणि त्याच्यामध्ये असतं रूट मॅजिक आणि सायझर. तर रूट मॅजिक, सायझर आणि बायोसृष्टी हे जर प्रोडक्ट सोडले शेतकरी मित्रांनो खालून तर ऊस हार्वेस्टिंगच्या वेळी शंभर टक्के तुम्हाला टनेजमध्ये फरक पडतो. तर दाजी तुम्हाला आता काय वाटतंय? वापरले तर रामा ॲग्रोटेकचे उत्पादन पूर्ण वापर
हा, वापरले. रामायण जसे चांगले पाहुणे ते तसे वापरले.
म्हणजे आपलं शेतकरी मित्रांनो, आठवले साहेबांचं म्हणणं आहे बाहेरील काय वापरले का ह्या ऊसाला?
बाहेरलं काही अजिबात नाही वापरत.
शंभर टक्के शेतकऱ्यांचा विश्वास नाही ह्या केंडावर साहेब, का नाही तर तेच दाखवायचं आपल्याला की गोण्या आणून शेती करायचे दिवस गेले.
शंभर टक्के. हां, ठीक.
तुम्ही काय म्हणले की काळं पाणी, काही शेतकरी म्हणायचे अरे काय खरंय, आज काय वाटतंय तुम्हाला?
काय खरं आज मला समाधानी वाटतंय की ऊस आपला हे अं, शेती करण्यापासून पहिल्यांदाच असा इतका वाढला. चाळीस बेचाळीस पंचेचाळीस कांड्यापासून ऊस गेला आणि आता तो ऊस तुटतोय.
बर,
तर माझं मला जर बाकीच्या शेतकऱ्यांना खोटं वाटत असेल तर ह्या मुकादमांना, ह्यांना, ह्या तोडणाऱ्यांना तिसरा हे किती टन बसन एकरी, यांच्या विश्वास ठेवा.
हा, किंवा तुमच्या पुतणे आहेत या की हे
हा.
नाही ना, मग चुलते.
चुलते ना, तुम्हाला आज ही उत्पादन वापरताय तुम्ही किंवा तुमच्या शेजारीच वापरले, हे कोण तुमचे नाते?
हम्म. हम्म.
पुतणे आहे तुमचं, म्हणजे तुम्ही आटोळे साहेब आहेत आणि ते तुमचं दाजी, चांगले दाजी.
पुतणे पुतणे हा पुतणे. हा दाजी चांगले दाजी.
दाजी सहज काय कोणी विश्वास ठेवत नाही, पण तुम्ही ठेवला.
नाही आहे की बरोबर आहे की आहे की त्याचा म्हणजे पहिलीच बार एवढा ऊस म्हणजे चांगला
आज काय वाटतं आटोळे साहेब ऊस बघून?
वाढलाय
आलाय.
बर, म्हणजे किती कांड्यावर आधी पन्नास पंचावन्न टन मागास तुम्ही म्हणले, आता किती टन जायला असं वाटतं तुम्हाला?
हा लय हम्म तीस बत्तीस कांडे लय झाले पहिली
बत्तीस, हा तीस
तीस बत्तीसच्या वर कधी गेलं नाही.
असं हा कवाच नाही गेला.
बत्तीस कांडी पस्तीस
आता किती कांडीवर मोजला आपण ऊस? मोजू चला आपण शेतकरी मित्रांनो,
मोजावर.
पंचेचाळीस आहे की कांड्यावर.
आज आपण ऊस मोजू. हा कांडी तर मी मोजतो इथून
मग
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस. मोजा इथून पुढे.
पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस.
एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चव्वेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळीस.
वाड्याचे एकशे चाळीस.
पंचेचाळीस.
म्हणजे शेतकरी मित्रांनो आता त्यांचे चुलतेच म्हणतात की किती कांड्याच्या पुढं ठेव खाली,
तीस तीस बत्तीस लय झाले कांडे, एवढी कवाच नाही, पहिलीच वर आलाय त्याचा नाही.
तीस बत्तीस कांड्याच्या पुढं आपला ऊस गेला नाही. आणि आज किती कांडे आहेत आपल्या ऊसाला?
पंचेचाळीस कांडे
पंचेचाळीस. मग तुम्हाला काय वाटतंय पन्नास पंचावन्न टनाच्या पुढं कधी ह्या पट्टीमध्ये ऊस गेला नाही, आता किती जाईल?
नाही नाही कवाच गेला नाही. आता जास्त गेला पाहिजे तरी आता ऐंशी नव्वद चौदाच निघाय पाहिजे.
तरी किती वाढेल? बघा शेतकरी मित्रांनो, त्यांचे चुलते आहेत, पुतणे आहेत ज्यांचा ऊस आहे, पण हे म्हणतात की तीस बत्तीस कांड्याच्यावर आपला ऊस ह्या तुकड्यात कधीच गेला नाही.
हा डबलच निघला पाहिजे. एवढा म्हणजे ऊस कवाच नाही एवढा वाढले,
ते बी रसायन वापरू वापरू खर्चही जबरदस्त व्हायचा.
कवाच गेला नाही.
आज आपले डोस खालून आणि वरून शेड्यूल प्रमाणे केलेत आठवले साहेबांनी, तर आज त्यांना एवढी गॅरंटी आहे की जिथं पन्नास पंचावन्न जायचं डायरेक्ट साहेब म्हणतात की सत्तर ऐंशी. तर आपण हे शेतकऱ्यांसमोर जेव्हा स्लिपा येतील तेव्हा तर आपण दाखवूच की आपला ऊस किती टनेज गेला.
दोन महिन्याच्या आधी गेला असताना अजून तर जास्तच होता.
हा, मग जर दोन महिन्याच्या पुढं म्हणजे थोडक्यात हा ऊस झाला सोळा महिन्याचा, आता सतरावा महिना चालू आहे, हाच ऊस जर तेरा चौदा म्हणजे म्हणतात ना एक योग्य वयामध्ये तसं योग्य वेळी तोडला असता तर अजून टनेज तुम्हाला ऐंशीच्या पण प्लस गेला.
तरी गेला थोडं ना. हा आहे की बरोबर सत्तर. हा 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 बरोबर. आणि दीड दीड दोन महिने झाले त्याला पाणी पण नाही दिलं अजून.
म्हणजे दीड महिना झाला पाणी
हा
वजन बी आहे ना आता, वजन बी आहे,
दिलं. आता हा ऊसाचं वजन किती असेल मुकादम, तुमचं काय म्हणणं आहे?
वजन बी आहे अजून.
वजन आहे म्हणजे
पाच साडेपाच किलोच्या वरच भरून वजन.
वजन आहे अजून.
हा
म्हणजे एका ऊसाचं वजन पाच साडेपाच किलो असेल.
एक पाच साडेपाच
हा,
वजनच तेवढं आहे त्याचं.
तुम्ही एवढे वर्ष म्हणजे आता जे काय तोडींचा अनुभव आहे तुमचा, समोर घ्या, तुमचा जे आतापर्यंत तोडीचा अनुभव आहे म्हणजे ऊसामधला, तर त्या ऊस तोडताना तुम्हाला आता काय वाटतंय ह्या प्लॉटमध्ये ऊस तोडताना?
वाटतं की म्हणजे याच्यात वजनच जाणार की चांगलं,
वजन
हा, म्हणजे तुम्हालाही कमी कष्टात चांगल्या पद्धतीने टनेज वाढणार,
ऊसच चांगला आहे की मग चांगल्या पद्धतीने टनेज वाढतं की
टन्नीच वाढतं.
म्हणजे तुमचाही त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये काही भाग वाढणार,
शूटिंग चालू आहे.
हा, वजन वाढतं म्हणजे आमचा
वाढणार म्हणजे आम्हाला पण फायदा आहेच की दोन
फायदा आहे.
टनीच वाढतो बा,
टन जास्त गेलं म्हणजे तेवढंच आमचं पण वाढतं की.
टनीच वाढतं,
Right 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 right. म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक आहे ना माती सुधारायचं तर काम करतं, पण आज ऊस तोडीचे जे कामगार आहेत ते पण म्हणतात की आम्हाला असं ऊस तर तोडायला मिळाला तर आम्हाला बी म्हणजे काय होतं
दोन
धंदा वाढतो, टनीच
फायदाच आहे,
पैशाचा फायदाच आहे की
वाढतो.
दोन पैसे वाढतात आणि
आमच्या वाढतात
हा
कमी जागा तोडली तरी
की दोन टन गेलं
हा,
जास्त टनेज भरते.
जास्त टनेज भरतं.
म्हणजे शेतकरी मित्रांच्या ऊस वाढीमध्ये कामगाराला सुद्धा समाधान आहे.
माझा काल एकच बापा तोडलो तो पा साडेपाच टन भरली गाडी.
शेतकरी मित्रांनो, जेव्हा ऊस तोड होते तेव्हा शेतकऱ्यांना तोडताना जेव्हा त्या कामगाराला तोडताना ते कोयता टाकतात तेव्हा जे ऊसाचे प्रकार, जाडी, म्हणजे ज्या ऊसाचं वजन आज त्यांनी सांगितलं पाच ते साडेपाच किलो भरेल आठवले साहेब एक ऊस भरेल का नाही?
एकच बापा तोडला तो साडेपाच टन गाडी भरली.
काय वाटतं तुम्हाला?
हा
पाच साडेपाच किलो.
तर हेच ऊस आज शेतकरी मित्रांनो, मुळी बघा,
मुळी बघा.
हे बघा ऊसाची लांबी किती असेल साधारण त्याकडेपर्यंत ऊस किती फूट असेल?
बारा बारा
जास्त असेल बारा.
जास्त नाही, जास्त असं.
पंधरा पंधरा फूट. पंधरा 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 ते सतरा
हा,
पंधरा पंधराच्या लगभग
पंधरा सतरा सर
आज ह्या कांडीचा पेरा बघा की साहेब, कांडीच पेरा दाखवा सर.
सोळा सोळा येईल. सोळा सतरा अठरा या पाहिजे.
कम्प्लिटली एक एक कांदी आहे. ही बघा कांडीच्या पेऱ्याची अंतर, ही जाडी, मग आज पंधरा ते अठरा फुटापर्यंत ऊस आहे आणि वजन एक ऊस साडेपाच म्हणजे हा साधारण पाच ऊस आहेत, पंचवीस ते तीस किलोची ही मुळी असेल का नाही
हम्म. आणि वजन पण बघा ना किती आहे. हा
पंचवीस किलो आरामशीर भरली मग.
आरामात असेल.
आराम आहे.
शेतकरी मित्रांनो, रासायनिक व्यतिरिक्त आपण शेती करू शकतो हेच रामा ॲग्रोटेक सांगतंय. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात शेती करा. आणि आता आपण जे बोलतोय आज ह्यांचं एक समजून घेऊ की सर तुम्ही खरंच सांगा की रासायनिक काय टाकले का?
काहीच टाकलं नाही, अजिबात नाही टाकलं.
अजिबात. म्हणजे तुम्हाला रामा ॲग्रोटेक वर शंभर
हे तर शेजारी की हे
नाही नाही काहीच नाही.
टक्के विश्वास आहे.
आमच्या चुलते बरोबर होते,
अहो दरवर्षी एवढं ते खत टाकतो पण याला काहीच नाही,
किती
काहीच टाक
युरिया काहीच नाही अजिबात.
वेळा टाकता खत?
मी चौदा पिशेश्वर एकराला खायला टाकत नव्हतो, ह्यांना विचार.
हा वीस सगळे माझ्याकडेच मेहनत असते.
हा हा मेहनत त्यांच्याकडेच असायची.
हा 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 म्हणजे बघा की रासायनाच्या चौदा चौदा वीस वीस गोण्या टाकतात, पण आज जैविक उत्पादन टाकले, जैविक रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरलेत आणि ऊसामध्ये हा झालेला आमूलाग्र बदल. तर आज सांगळे दाजी, तुम्हाला तुमच्या दाजींवर काय बोलून म्हणजे ऊसाबद्दलची काय माहिती विचारायची असेल तर विचारा.
दाजी चांगला ऊस आलाय का?
हा, ते एकदम भारी आला. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते
पहिल्यांदा नाही नाही पहिल्यांदा आपण दोघं जण इथं आलो होतो बघायला, तेव्हा त्या तुकड्यातला ऊस एकदम असा खोडा होता छोटा, आम्ही फवारणी करत होतो. तर ते तो बी आपला पन्नास एक चाळीस पंचेचाळीस टन त्या बी तुकड्यातला गेला नऊ महिन्यात.
खोडवा
थोडं
खोडा होता ते बी नऊ महिन्यात तोडला आम्ही, पंचेचाळीस टन गेला.
नऊ महिन्यात पंचेचाळीस टन.
आणि मग आम्ही म्हणलं इथं आपण ह्याला का नाही म्हणलं, ह्याला काय गुरळावाले बी नेत होते याला, पण आम्ही गुरळाला दिला नाही तर
दिला नाही.
हा हा
म्हणलं आपला कारखान्याला घालवायचं, म्हणलं कारखान्याला घालवायचं म्हणून आम्ही हे केलं.
बर
परत आम्ही एक हे सोडलं आम्ही त्यांना. आणि दाजींना काय म्हणलं, दाजी शेवट आपला कारखान्याला द्यायचा ऊस म्हणून आमचं ठरलं दोघाचं.
बर
दोघाचं ठरल्यावरती ती म्हणलं चालतंय चालतंय काय अडचण नाही. तोवर म्हणलं आपण कमीत कमी त्याला चाळीस कांड्याच्या पुढे नेऊ म्हणलं होतं, माझी मग गॅरंटी होती चाळीस कांड्याच्या पुढे नेऊ.
गेला का आठवडे साहेब?
तर चाळीस कांड्याच्या पुढे ऊस गेला का दाजी तुमचा?
या पंचेचाळीस कांद्यावर गेला की तर चाळीस पंचेचाळीस कांद्यावर गेला की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर उलट पाच कांद्याने जास्त गेला.
हा मी मी म्हणालो चाळीस कांड्यावर न्यायचा, मी माझं स्वतःच कॅल्क्युलेशन वान
हा, त्यांचा जायचाच बत्तीस तेहतीस वर,
हा बरोबर.
त्यांना मी म्हणलं चाळीस कांड्या गेला, ते
तर आज चाळीस कांड्याने सत्तेचाळीस
बत्तीस लय झाले.
म्हणलं दाजी चाळीस कांड्याचा ऊस गेला ना तर मग एकच नंबर काम होईल, काय अडचण नाही.
कांड्यावर ऊस गेलाय.
पण ते त्यांनी सगळंच रामा ॲग्रोटेकवर विश्वास ठेवला आणि माझ्यावरती बी दुकानदारावर, म्हणजे माझा आर एन एंटरप्राइजेस म्हणून रावणगावमध्ये दुकान आहे रामा ॲग्रोटेकचे, सगळे उत्पादन आम्ही विकतो. आणि तिथं त्यांनी माझा विश्वास ठेवला आणि सगळं माझ्या दुकानचं पहिलं गिराईक स हे आठवले साहेब आहेत बघा, दाजी माझे.
दाजी दाजी हा
आणि त्यांनी पहिल्यांदा पहिलं गिराईक माझं पहिली भवानी माझ्या दुकानची दोन वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी दाजींनी केली. आणि आता सध्याला दाजींचा म्हणजे सगळ्या लोकांना सांगतात की माझा ऊस एक नंबर आहे, काय अडचण नाही, तुम्ही वापरा, ऊस बघायचा चला, हे ते त्यांचंच जास्त करून हे चालू आहे. तर शेजारी पाजारी शेतकरी आता हे बी दाजी साहेब आमच्या दाजींना बी म्हणलं दाजी कसं ते जोरात आहेत म्हणजे काय अडचण नाही.
हा म्हणजे शेतकरी मित्रांनो, रावणगाव या परिसरामध्ये
ही प्रोडक्ट आम्ही वा- वापरले ज्ञानशक्ती, बायो समृद्धी आणि बायोसृष्टी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन आणि सायझर ह्याचा पुरेपूर या अं, ऊसाच्या प्लॉटसाठी आम्ही अं, वापरलेला आहे बघा.
तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे जे रावणगावमध्ये आर एन एंटरप्राइजेसचे जे आपले शिलेदार शेतकरी मित्रांना जे बांधावर जाऊन सर्व्हिस देतात किंवा माहिती देतात ते म्हणजे आपले सांगळे साहेब. तर सांगळे साहेबांवर विश्वास ठेवून आठवले सरांनी, त्यांचे चुलते आहेत, त्यांनी जे रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरून आज जे त्यांच्याकडे समाधान आहे किंवा त्यांचे जे समाधानी शब्द ऐकायला मिळतात, हेच रामा ॲग्रोटेकचं ध्येय आहे की शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आणणं आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणं, शेती आणि माती याच्यामध्ये बदल करणं. अक्षरशः शेतकरी मित्रांनो, एक ठिकाणी आम्ही ऊसाच्या प्लॉटवर थांबलो होतो आणि चाळणी करून ट्रॅक्टरच बाहेर आला होता. तो तीन चाकी जो असतो चाळणी बांधणी करतो, तो ट्रॅक्टर बाहेर आल्यानंतर त्या ट्रॅक्टरवाल्याला आम्ही विचारलंही नव्हतं, पण ते म्हणले साहेब ह्या दोन एकरावर तुमचं सोडलंय, पण तुमचा रोटर तुमच्या ह्या क्षेत्रामध्ये रोटर जो फिरतोय तो तुमच्या उत्पादन वापरल्यामुळे लाह्यांमध्ये फिरतोय असं फिरतोय म्हणले. म्हणजे जमीन ही इतकी मऊ होती आणि भुसभुशीत होती शेतकरी मित्रांनो. आणि त्यांना विचारलं मग दुसऱ्या तुकड्यांमध्ये, तर म्हणले त्याच्यात अक्षरशः रोटरच लागत नाही, खडखड खडखड वाजतो. म्हणजे ह्या प्रतिक्रिया आहेत शेतकरी मित्रांनो.
मावरांनी.
अगदी रोटर मारणारे असो, शेतकरी मित्र असो, तोडणीदार असो, यांच्या या प्रतिक्रिया आहेत की ऊस खरंच ऊस आहे. तर रामा ॲग्रोटेक हे काम करतंय की शेती आणि माती, मातीवरती काम करतंय, त्यामुळे शेती जबरदस्त, शेतकऱ्याचं उत्पादनही वाढते आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर अक्षरशः समाधान पाहायला मिळते. हेच म्हणजे रामा ॲग्रोटेकचं ध्येय.
एक मिनिट.
रामकृष्ण हरी. शेती मालक, ऊसाचे मालक आठवले साहेब यांचा आज सन्मान करूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी मित्रांचा सन्मान. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक म्हणतं शेती तुमची, शेती तुमची.
खात्री आमची, खात्री आमची,
म्हणूनच शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक म्हणणार आणि म्हणतच राहणार, शेती तुमची, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
खात्री आमची.